अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. या ठिकाणी तेरा मार्चला होळी आहे, तर या होळीच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे आणि अतिशय गुपचूप असे करायचे आहेत. यामुळे वर्षभर घरामध्ये पैशाची कमी भासणारच नाही. त्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. आता होळी पौर्णिमा ही लक्ष्मी प्राप्तीसाठी उपासना करण्यासाठी अतिशय उत्तम मानली जाते. होलिका दहन फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला केलं जातं. यंदा होलिका दहन तेरा मार्च रोजी आहे. असं म्हणतात की या होळीमध्ये वाईट गोष्टींचा नाश होतो. होलिका दहन केल्याने आजूबाजूच्या नकारात्मक शक्तींचा नाश होऊन जीवनामध्ये आनंद निर्माण होतो. आता जीवनामध्ये सकारात्मकता येते, सुख समृद्धी येते. अशा सगळ्या दृष्टीने होळीचा सण खूप खास मानला गेलेला आहे. या होळीच्या दिवशी असणारा असणारी जी सकारात्मकता आहे ती आपल्याही आयुष्यात यावी यासाठी होळीची राख आपण श्रद्धेने आपल्या कपाळी लावत असतो. ज्योतिषशास्त्रामध्ये देखील काही उपाय सांगण्यात आलेले आहे की जे केल्यामुळे आपल्या जीवनातील अनेक समस्या आपण सोडवू शकतो आणि आर्थिक संकट देखील दूर करू शकतो. धनप्राप्तीसाठी आपल्याला होळीच्या दिवशी सकाळी एक छोटंसं काम करायचं आहे आणि या जे हे जे काम आहे किंवा हा जो उपाय आहे यामुळे बघा आर्थिक लाभ होणार आहे आपल्याला, त्यासोबत आर्थिक अडचणी सुटणार आहे. त्याचबरोबर जर आपल्या डोक्यावर कर्ज असेल, खूप आपल्यावर कर्ज झालं असेल ना, ते देखील कर्ज कमी होण्यासाठी आपल्याला हे उपाय अतिशय लाभदायक ठरणार आहे. तर होळीच्या दिवशी सकाळी नेमकं काय करायचं आहे बघा, सकाळी लवकर म्हणजे दहा वाजता आपल्याला काय करायचं आहे, तुमच्या घराजवळ जे पिंपळाचं झाड असेल, तुम्हाला माहिती आहे पिंपळाच्या पानावर देवी लक्ष्मीचं आगमन होत असतं. त्यामुळे या ज्या व्यक्तीवर आर्थिक संकट आहे त्याने काय करायचं आहे, सकाळी पिंपळाच्या झाडाला पाणी घालायचं आहे. तुम्हाला काय करायचं आहे, पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे, त्यानंतर त्या पिंपळाला पाणी घालायचं आहे. यानंतर बघा झाडाखाली बसून कुठल्याही लक्ष्मी मंत्राचा जप करायचा आहे. जे जे झाड आहे त्या ठिकाणी पाणी घातल्यानंतर तिथे तुम्हाला बसायचं आहे आणि म तुम्हाला जो काही लक्ष्मी मंत्र येत असेल, लक्ष्मी देवीचा जो मंत्र येत असेल ना तो तुम्हाला म्हणायचा आहे. किंवा एखाद्या लक्ष्मी स्तोत्राचं तुम्ही पठण जरी केलं ना तिथे बसून तर अतिशय उत्तम. मग ते श्रीसूक्त असेल किंवा महालक्ष्मी अष्टक असेल किंवा एखादा लक्ष्मीचा मंत्र जरी असला ना तरी त्याचं तुम्हाला पठण करायचं आहे. यामुळे तुमच्या आर्थिक अडचणी दूर होतील. मग आपण पिंपळाच्याच झाडाखाली का बसायचं आहे, कारण पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू बसलेले आहेत आणि पानांवर माता लक्ष्मी बसलेली आहे. यांचा एकत्रित संगम या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे आणि त्या ठिकाणी सेवा केल्यामुळे त्याचं फळ हे दुप्पट स्वरूपात मिळणार आहे. त्यामुळे होळीच्या दिवशी आपल्याला कुणालाही न सांगता आपण हा उपाय करायचा आहे. कोणी आपल्याला बघितलं तर काहीच हरकत नाही, परंतु मी नेहमी अशीच पूजा करते असं म्हणून तुम्ही टाळलं तरीही चालणार आहे. आणि त्याचसोबत बघा, तुम्हाला पाणी नेताना ते तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी न्यायचं आहे आणि ते पाणी तिथे झाडाला घातल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला मंत्र, जे मंत्र असेल किंवा श्रीसूक्त असेल किंवा लक्ष्मी अष्टक असेल त्याचं पठण तुम्हाला करायचं आहे. आता आपल्यावर जर आर्थिक संकट असेल, खूप आपल्यावर कर्ज असेल आणि खूप अडचणी आपल्या आयुष्यात येत असतील तर अजून एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तो कोणता बघा, आर्थिक संकट आपल्याला दूर करायचं असेल ना तर होळी होलिका दहन झाल्यानंतर जे काही भस्म असतं ना ते लाल कपड्यामध्ये बांधायचं आहे आणि तुमच्या घरामध्ये जे तिजोरीमध्ये तुम्हाला ते ठेवायचं आहे. तिजोरीमध्ये किंवा तुम्ही जिथे तुमचे दागिने, थोडेफार पैसे आपण ज्या ठिकाणी ठेवत असतो ना त्या ठिकाणी ते लाल कपड्यामध्ये भस्म बांधून ठेवायचं आहे. आणि यासोबतच तुम्हाला काय करायचं आहे, राखेची पुडी बांधायची आहे. म्हणजे ती जी राख आहे होलिका दहनाची ती राख तुम्हाला एका पुडीमध्ये बांधायची आहे आणि ती पुडी तुमच्या पाकिटामध्ये ठेवायची आहे. यामुळे काय होणार आहे, तुमची आर्थिक स्थिती खूप चांगली होणार. जिथे जिथे जाणार ती जे काही नकारात्मक शक्ती आपण जाळून टाकलेल्या असतात ना त्याची राख आपल्यासोबत ठेवली ना तर त्या शक्ती आपल्याजवळ येत नाहीत किंवा आपल्यावर कोणत्याही गोष्टीचा संकट येत नाही आणि आपण प्रत्येक गोष्ट सुखात समाधानात पार पाडत असतो. आर्थिक स्थिती जी आहे ना ती आपली चांगली होत असते, पैशाची आवक आपल्या आपल्याकडे येत असते. म्हणून ही पुडी तुम्हाला तुमच्या पाकिटात ठेवायची आहे. आता त्याचसोबत घरामध्ये सुखशांती आपल्याला आणायची असेल तर काय करायचं आहे, होळीचं भस्म जे आहे ना ते एका डब्बीत टाकायचं आणि एखाद्या शुभ मुहूर्तावर घरामध्ये प्रत्येक कोपऱ्यात हा भस्म टाकायचा आहे. तर होळी झाल्यानंतर बघा, कोणताही शुभ दिवस बघा किंवा पाडव्याचा दिवस बघा, तुम्हाला काय करायचं आहे त्या दिवशी आपल्या किंवा मंगळवार असेल गुरुवार असेल तरीही चालणार आहे, ते आपल्या घरातल्या कानाकोपऱ्यामध्ये तो भस्म तुम्हाला थोडा थोडा का असेना असं टाकायचा आहे. त्याच्यामुळे काय होतं, आपल्या घरामध्ये इतर व्यक्ती आपल्या व्यतिरिक्त राहत असतात, आपले नाही परंतु त्यांचे जास्त भांडण होतात, कटकटी होतात, त्यांच्या कटकटीमुळे आपल्या घरामध्ये देखील कटकटी होत असतात, भांडणं होत असतात. ती भांडणं या गोष्टीमुळे मिटत असतात. हा जो भस्म आहे, तुम्हाला जसं म्हटलं मी की नकारात्मक शक्ती ज्या जाळून टाकलेल्या असतात त्या त्या शक्ती आपल्याजवळ येत नाहीत. म्हणून ही राख जी आहे ती थोडी थोडी अगदी चिमूट चिमूट भर जरी तुम्ही टाकली ना तरी घरामध्ये सुख शांती येते आणि जे काही वादावाद आपल्या घरामध्ये होत असतात ते होत नाही. म्हणून होळीच्या राखेचा देखील हा एक उपाय तुम्ही करू शकता. आपल्या घरावर वाईट दृष्ट आहे असं तुम्हाला वाटत असेल, कुणाची तरी वाईट नजर लागते, दृष्ट लागते, तर त्यासाठी सुद्धा अतिशय उत्तम एक उपाय आहे. बघा, जर आपल्या घरामध्ये एखादं लहान मूल सुद्धा आपल्या सतत आजारी पडत असेल ना तर हा जो होलिका होलिका दहनाचा भस्म आहे तो एका कपड्यामध्ये बांधायचा आहे आणि त्या मुलाच्या उशाशी ठेवायचा आहे. त्या मुलाच्या कपाळाला देखील तो भस्म थोडासा लावायचा आहे. यामुळे सुद्धा बघा लगेच तुम्हाला फरक दिसून येईल, कारण की या राखेमध्ये इतकी शक्ती असते की ती आपल्या घरामध्ये कुठलीही नकारात्मक शक्ती या राखेमुळे प्रवेश करत नाही. म्हणून होलिका दहन झाल्यानंतर सुद्धा ही जी राख आहे ती आपल्या घरामध्ये ठेवायची आणि त्या राखेचा अशा पद्धतीने तुम्हाला वापर करायचा आहे किंवा त्याचे उपाय तुम्हाला करायचे आहे. आपल्या घरामध्ये सतत पैसा जर कमी पडत असेल ना तर ही जी राख आहे ही तिजोरीत सुद्धा ठेवा आणि खिशात सुद्धा ठेवा. तुम्ही कुठे कामाला जात असाल किंवा तुमच्या घरामध्ये जिथे तुम्ही थोडा थोडा पैसा साचवत असाल ना त्याच्यामध्ये एका पुडीमध्ये बांधून जरी ठेवलं किंवा छोटंसं लाल वस्त्र कट करून घ्या आणि त्याच्यामध्ये अगदी थोडीशी ठेवून त्याची पुरचुंडी म्हणतो ना आपण तशी तयार केली आणि ती त्या ठिकाणी ठेवली तर त्याचा जो प्रभाव आहे तो इतका आहे की हे पैसे वाढतील पण कमी होणार नाही. आणि तुम्ही याचा अनुभव घेऊन बघा की आपण समजा उदाहरणार्थ पाचशे रुपये ठेवले, ती पुडी ठेवली तर त्याच्यामध्ये शंभर रुपये पुन्हा पडतील किंवा दोनशे पडतील, पुन्हा पाचशे पडतील, अशी ती जी जो पैसा आहे तुमचा वाढत जाणार आहे पण कमी होणार नाही. इतकी पावर या राखेमध्ये आहे. या राखेचा अशा पद्धतीने उपाय करायचा आहे. त्याचसोबत तुम्ही जर आजारी पडलेले असाल किंवा तुम्हाला खूप तुम्हाला विकनेसपणा वाटत असेल, अशक्तपणा वाटत असेल, तुमचा जीव घाबरत असेल, कोणत्याही कामात तुम्हाला कोणताही काम करू वाटत नसेल ना तर ही राख तुम्ही कपाळी लावायची आहे. त्यानंतर तुम्हाला तो फरक नक्कीच जाणवणार आहे. तर होळीच्या दिवशी हे उपाय तुम्हाला करून बघायचे आहेत. हे उपाय आपल्यासाठी अतिशय फायदेशीर आहेत, तर नक्की हे उपाय करून बघा. असेच उपाय पाहण्यासाठी किंवा असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.